आहे आता चहा पाणी आमच्यासाठी.
खूप धारदार नाईफ असते ही पण ना, खूप बोट पण कापला जातो यांचा.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मी प्रियांका अगदी मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. तर आता संध्याकाळचे 7:15 7:30 झालेले आहेत आणि आम्ही जात आहोत जळगावला. तर जळगावला जाण्याचं कारण असं की आई बाबा आले जळगाववरनं आणि त्यांनाच भेटायला जात आहोत. तर उशिरा निघणं झालं कारण भरतला उशीर झाला यायला आणि निधीची ट्युशन पण होती, तर म्हणून उशीर झाला. आता आजच्या या व्हिडिओमध्ये मी पुढे तुम्हाला आईचा जो छोटासा Kitchen ओटा आहे ना, तर तो आईने किती छान ऑर्गनाईज केलेला आहे, व्यवस्थित ठेवला आहे टापटीपरित्या, ते दाखवणार आहे. तर हे Kitchen आहे माझ्या माहेरचं. तर हे आत्ता 4-5 वर्षांपूर्वी बनवून घेतलेलं आहे आईने. याआधी आईचा जो Kitchen ओटा होता तो ओट म्हणजे लोखंडाचा टेबल होता आणि त्याच्यावर काळा दगड ठेवलेला होता, 2 तुकडे असलेला असा आईचा Kitchen ओटा होता, ज्यावर तिने मला वाटतं 20 ते 25 वर्ष काढले. त्याआधी जो Kitchen ओटा होता तर तो पण फक्त भिंतीला काळा दगड चिटकवलेला प्रॉपर असा, आता कसे नॉन मॉड्युलर असले तरी चांगले दिसणारे असतात, तर त्याला विदाऊट बेसिन असा Kitchen ओटा जेव्हा मी लहान होती ना तेव्हा दादाच्या लग्नाच्या आधी, दादाच्या लग्नानंतर मग तो टेबलाचा, लोखंडाच्या टेबलाचा केला आणि आता 4-5 वर्षापूर्वी तो टेबल गंजला, तुटला, त्याच्यानंतर हा Kitchen ओटा बनलेला आहे. आणि अगदी छोटा, कारण घर छोटं असल्यामुळे खूप छोटासा Kitchen ओटा या ठिकाणी आहे आमचा. आणि बघा आता गॅस आणि तो तिकडे तांब्याचा हंडा ठेवलेला आहे पाण्यासाठी, आणि इकडे खिडकी आहे किचनला छोटीशी, तर तिथं आईने मिठाचा डबा, लायटर आणि आगपेटी ठेवलेली आहे, माचीस. आणि खाली जे आहे आता हे नॉन मॉड्युलर Kitchen असल्यामुळे खाली फक्त गॅसचं सिलेंडर, त्याच्यानंतर भांड्याचं स्टँड, विळी वगैरे, काही एक्स्ट्रा कढई आहे तेवढंच ठेवलेलं आहे. आणि बेसिनच्या खाली तर आईने काहीच ठेवलं नाही, लिक्विडची बरणी दिसली असेल तेवढी, कारण मच्छर होतात, झुरळ होतात, त्याच्यामुळे. झुरळ तर आजपर्यंत नाही बघितले आईकडे मी झालेले, पण उगाच एक्स्ट्राची स्पायडर वगैरे होतात त्याच्यामुळे. आणि बघा इकडे आता पसारा झाला ना तर एक्स्ट्रा काहीच भांडे ठेवता येत नाही. तिकडे आईने फक्त पोळपाट ठेवलेला आहे. आता इथे जर भांडे ठेवलेत ना तर काहीच आपण करू शकत नाही, म्हणजे एक्स्ट्रा भांडे आपण या ठिकाणी अजिबात ठेवू शकत नाही. जसं की बनवलेलं जेवणसुद्धा ठेवू शकत नाही, गॅसवरच ती टोपली किंवा डबा आणि भाजीची कढई ठेवून द्यावी लागते. तरी पण हे सगळं व्यवस्थितरित्या दिसतं, तुम्ही आधी बघितलेलं आहे. तर एवढं छोटं किचनसुद्धा आई अगदी टापटीप ठेवते. अगदी 2 दिवसापूर्वी आली आणि सगळं Kitchen आईने चकचक केलेलं आहे. तर बस असं आहे माझ्या आईचं Kitchen. आता आम्ही पित आहोत चहा, कारण सकाळची वेळ आहे आणि आम्हाला निघायचं आहे. तर कसं वाटलं तुम्हाला माझ्या आईचं Kitchen ओटा नक्की कमेंट करून सांगा.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मंडळी. तर आजची सुरुवात झालेली आहे आईच्या इथूनच. तर काल रात्री आम्ही निघालो, तुम्ही बघितलं, घरी पोहोचलो. त्यानंतर मग माझं शूट करायचं लक्षातच नाही राहिलं, एवढ्या दिवसानंतर भेटलो आणि गप्पा गोष्टींमध्येच मग वेळ गेला. रात्री 11 साडेअकरा वाजले होते गप्पा करत करत, कारण जवळजवळ आम्ही नोव्हेंबरमध्ये भेटलेलो, थेट आत्ता भेट झाली आईन त्यांची, कारण आईन ते गुजरातला होते आणि आताच आले, त्याच बहाण्याने आलेलो होतो भेटायला. तर धावती भेट आहे ही. आता लगेच जायची पण तयारी आहे, कारण यांना सुट्टी नाही. मी थांबणार होती पण माझे पण कामं आहेत, मग म्हटलं नंतर कधीतरी निवांत येऊ तेव्हा थांबू. आता दादा वहिनीने काही वानोळा पाठवला आहे, काही आईने अजून काही सामान दिलेलं आहे, तो घेतला आहे. तुम्ही तुम्हाला नंतर खूप धावती भेट झाली, म्हणजे एवढ्या दिवसानंतर भेटलो आणि आई पप्पांची एकदम अशी धावती भेट झालेली.
झालेली आहे.
आता आई पप्पांना म्हटलं जवळच आहे भुसावळ, तर तुम्ही दोघं पण या, कारण निधीला पण करमत नाही आणि तेवढंच हवा बदल पण होते, म्हणून म्हटलं आता लवकर या. तर चला मग याल ना लवकर?
हो.
चलो ना. हो,
चल.
आजीला नमस्कार कर, कर ना बेटा.
जाऊ दे, जाऊ दे.
चला. घरी आल्यानंतर सगळ्यात आधी मी स्वयंपाकाची तयारी करायला घेतली, कारण निधीला भूक लागून जाते म्हणून वरण भाताचा कुकर लावला आणि ठेचा करायचं ठरवलं. पण ना मुगाची डाळ टाकले की काय माहिती माझ्या कुकरमधनं असं पाणी येतच राहतं, ऑटोमॅटिकली शिट्टी होते. पण मुगाची डाळ टाकून जेव्हा केव्हा वरण बनवायचं असलं तर तेव्हा म्हणजे मुगाची डाळ आणि तुळीच्या डाळीचं एकत्रित वरण बनवायचं असलं की ते ना पाणी फसफसायलाच होतं वरती. पण मग हे मी लगेच क्लीन करते, कारण ते जर तसंच राहू दिलं तर मग गॅस जसं जसं जितक्या वेळ चालेल तर ते कोरडं होत जातं आणि मग नंतर ते घासलं, जास्त घासघास केली की कसं याच्यावर स्क्रॅचेस येतात, म्हणून मी लगेच पुसून घेते आणि नंतर घासला जातो. मग सगळं Kitchen वगैरे आवरताना हा गॅस घासला जातो. तुम्हीही असंच करता की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर काचेची शेगडी असेल तर याचप्रमाणे तुम्हीही काळजी घ्या, हेच मला तुम्हाला इथे सांगायचं आहे. तर घरी वगैरे आलो आणि जसं की आई त्या गेलेले होते गुजरातला, तर दादा वहिनीने पण भरपूर सामान पाठवलं आहे आमच्यासाठी आणि निधीसाठी पण पाठवलेलं आहे. काही आईने जे होतं आईकडे ते आईने पण भरपूर दिलं, म्हणजे माहेरचा दादा वहिनीकडचा पण आणि आई पप्पांकडचा पण मला वानोळा मिळालेला आहे. तर तो मी सगळं आता काढून ठेवला आणि तुम्हालाही दाखवते. इकडे हे गुनगुनने पाठवलेलं, म्हणजे दादा वहिनी गुनगुन एकच गुनगुनला सांगितलेलं होतं. तर ही पिगी बँक निधीसाठी पाठवलेली आहे गुनगुनने. त्याच्यानंतर ही बॉटल तिला पिंक कलर खूप आवडतो म्हणून पिंक कलरची बॉटल. त्याच्यानंतर हे बॉडी लोशन, म्हणजे इथेही मिळतं पण हे ना तिथे होलसेलमध्ये मिळतात. आणि एकदा मी आता गेली होती तेव्हा मी आणि ताईने घेतलं, तर मला आवडलं. बटरचं आहे, छान असतो याचा हे हनी आणि ऑलमंडचं, सॉरी बटरचं नाही, तर छान आहे हे मॉइश्चरायझर, स्टिकी नाही आहे आणि मस्त ते ॲब्झॉर्ब होतं स्किनमध्ये, म्हणून मग मी मागवून घेतलं तिकडनं. इथे कुठे भेटेल माहीत नाही म्हणून. त्याच्यानंतर ही जी नाईफ आहे ते ही आता इथे नाईफ भेटते, भेटत नाही असं नाही भेटते, पण ही जी ना ही दादा स्पेशल दुकानात आणतो, खूप धारदार नाईफ असते ही पण ना, खूप बोट पण कापला जातो याच्याने. छान आहे, शार्प आहे ती, पण खूप सांभाळून कापावं लागतं. अशी एक मी आणलेली आहे आणि परत त्याने आईला घेऊन दिली आणि माझ्यासाठी पाठवली. त्याच्यानंतर ही डुअर मॅट गुनगुनने पाठवलेली आहे, सुंदर दिसते आहे, खूप मस्त आहे ही, वॉशेबल आहे. आणि दुसरी ही 3D आहे, तर अशी मी एक आणलेली होती, तर मला ती आवडली, म्हटलं एक वापरून बघू आणि मग तिकडनंच परत मागवली. तर तिकडनं का मागवलं हे सगळं मी, कारण ना तिथं होलसेलमध्ये ओळखीचे असतात. आता वहीन त्यांचं दुकान आहे बाजारात, मग त्याच्यामुळे ओळखीचे असतात, तर ते होलसेलमध्ये मिळून जातात. आणि कसं ना माझ्यासाठी बसलं तर मग पुन्हा शोधशोध होते. आता तिकडे वहिनीचे सगळे ओळखीचे असल्यामुळे मग कसं ते त्यांना माहिती की कोण कसं देतं, मग बराचसा सामान मी तिकडनंच मागवलेलं आहे, आलेलं आहे, अजून आहे गुजरातवरनं आलेला सामान. त्याच्यानंतर हा जो खाऊ आहे हा खाऊसुद्धा निधीसाठी गुजरातवरनंच आलेला आहे. त्याच्यानंतर <laughs> हे छोटे बनपाव हे मिळतात, पण निधीला प्रचंड आवडतात, म्हणून हे बनपावसुद्धा वहिनीने पाठवून दिले निधीसाठी. त्यानंतर इकडे आईने हे सगळं आईला मिळालेलं होतं, म्हणजे आईच्या घराजवळ अंगणवाडी आहे तर तिथे आईला मिळालेलं होतं हे. तर मग आई म्हटली हे तू घेऊन जा, कारण यातलं बरंचसं वापरणं होत नाही. मग आईने हे सुद्धा दिलं, याच्यामध्ये आहे. आणि अंगणवाडीचं मी स्वतः निधीच्या वेळेस डिलिव्हरी झालेली तेव्हा वापरलेलं होतं. चांगलं धान्य असतं, निवडक असतं आणि विशेष करून. तर चणा डाळ आहे ही, मला वाटतं 1 किलोच्या आसपास ही चणा डाळ आहे. त्याच्यानंतर ही मसूर डाळ, हे गहू, ही 1-1 किलो आणि हे I think 2 kilo गहू असतील, हे मोठं दिसतंय पॅकेट. ही नाही मिळालेली, ही आईने विकत घेऊन दिली मला. ही लसूण चटणी आहे स्पेशल, म्हणजे ते आईच्या घराजवळ एक काका येतात, त्यांचं हे होममेड फूड प्रोडक्ट आहे, घरी बनवतात ते. तर मी जर तिथे गेली ना आईकडे तेव्हा ते काका आलेले असले तेव्हा ओळख करून देईल त्या काकांची. होममेड प्रोडक्ट बनवतात आणि छान असते ही लसूण चटणी, तोंडी लावायला मस्त लागते. त्याच्यानंतर हे पण आईला अंगणवाडीतनं मिळालं, ही मिरची पावडर आणि ही हळद पावडर. तर हे सगळं आईने मला दिलं की तू वापरून घे आता, कारण आईचं वापरणं होणार नाही, ते दोघंच असतं. हे कसं मसूर डाळ आई ते जास्त खात नाही, मसूर मी खिचडीत जास्त वापरते किंवा भाजी बनवते. चणा डाळ, चणा आहे, सॉरी हा चणा आहे, चणा डाळ नाही अख्खा चणा आहे, तर याची आमटी बनते. आणि इकडे साबण पण आईने दिले. ॲक्च्युली नाही म्हणत होती, आई म्हटली अगं भरपूरच पडलेत, आता हे वापरणं होणारच नाही आणि ते कसं एक्सपायर व्हायच्या आधी तू घेऊन जा, ते एक्सपायर तर होत नाही, पण मग ठीक आहे तरी पण घेऊन आली म्हटलं. त्यानंतर इकडे खूप सारा भाजीपाला दिलेला आहे. तर यातला काही आईने आता काल मंगळवारचा बाजार होता आईच्या घराकडे, तिथून आणला होता आणि काही जो आहे तो गुजरातचा आहे, म्हणजे वहिनीने पाठवलेला आहे. तर ह्या ज्या मिरच्या दिसत आहेत ना, ह्या वहिनीने पाठवल्या. तर याच्यात 3 प्रकारच्या मिरच्या आहेत. आता ह्या ज्या बारीक मिरच्या आहेत ना त्याला मोर मिरची म्हणतात, खराब आहे थोडी, ह्याला मोर मिरची म्हणतात. त्याच्यानंतर ही जी आहे ती मोठी फिक्की मिरची झाली आपली भजी वगैरे करण्यासाठी. आणि ही जी मिरची आहे त्याला ब्रिस्टॉल मिरची म्हणतात, कारण ही जी ब्रिस्टॉल मिरची आहे त्याची भाजी केली जाते, म्हणजे स्पेशल मिरचीची भाजी. आणि या बाकीच्या ज्या आहेत त्याच्या ठेचा किंवा तळायला अशा चांगल्या आहेत. त्याच्यानंतर ही फ्लॉवर आईने कालच्या बाजारातनं आणलेली होती, तर ती पूर्ण कापून कोपून रेडी करून दिलेली आहे मला इन्स्टंट भाजी करायला. आणि ती निधीसाठी दिली, कारण निधीला फ्लॉवर प्रचंड आवडते. इकडे गवती चहा पण आईने कापून वगैरे ठेवलेला होता, तो दिला. त्याच्यानंतर हे टोमॅटो, लिंबू आणि अद्रक गुजरातचे आहे. तर हे लिंबू ऑरेंज लिंबू निघतं, मी बऱ्याचदा दाखवलं आहे तुम्हाला, ऑरेंज कलरचे लिंबू निघतात. हे गुजरातवरून आलेले आहे. हे अद्रक, कोथिंबीर कालच्या बाजारातली आहे आईकडची, वालाच्या शेंगा पण कालच्याच बाजारातल्या आहे आईकडच्या. तर हा एवढा सगळा वानोळा मला माहेरचा आलेला आहे. आता भरपूर जणांना वाटेल की काय गरज आहे एवढं आणायची, पण कसं असतं आईबाबांचं प्रेम असतं आणि कितीही नाही म्हटलं तरी ते हट्ट करतात. म्हणजे मी इतक्या गोष्टी आईला म्हणत होती मला हे नको ते नको ते नको, यातलं बरंचसं ठेवलं होतं मी, पण ते मला घेऊन जा घेऊन जा घेऊन जा करून दिलं. गहू अजून भरपूर देत होती, म्हटलं नको. तसंच असतं. आणि असं नाही की फक्त माहेरवरूनच, मला सासर म्हणजे सासूबाई पण आहे ज्या कायम काही ना काही घेऊन येत असतात, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. मी फक्त माहेरचं दाखवते असं पण नाही समजायचं. आई म्हणजे ते ना भरतजवळ पाठवून देतात, मग घाईघाईत कसं होऊन जातं, दाखवणं होत नाही. त्याच्यामुळे मग जेव्हा केव्हा आता म्हणजे आईंनी मला मागे कुरडाई वगैरे पापड जे होते नाशिकला होते तेव्हा खूप पाठवले होते सासरवरनं. तर त्या कुरड्या आहेत आता, त्या थोड्या माझ्याने म्हणजे पाणी लागलं त्याला तर थोड्या खराब झाल्या, तर सुकवल्यावर मी दाखवेल, त्याची भाजी करेल तेव्हा. तर मला सासरवरनं पण वानोळा येत असतो आणि हा माहेरचा पण वानोळा आहे. तर <laughs> काय सांगावं, इतकं छान म्हणजे फक्त ती धावती भेट झाली. आणि मग आता आई, मी आणि भरत म्हटलो आई त्यांना की तुम्ही पण या. तर आई म्हटली आता घरातलं सगळं आवरू दे, कारण 2 महिने घर बंद असल्यामुळे पूर्ण घर खराब झालं होतं. आई तेच क्लीन करते आहे थोडं थोडं. मग आई म्हटली ते पूर्ण क्लीन करू दे मला आणि थोडंसं निवांत होऊ दे, मग येतो तुझ्याकडे, कारण त्यांचं लाईट बिल वगैरे काही TV वगैरे पण हे झालेलं आहे, तर ते तेव्हा येणार आहेत. तर बस आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते आहे. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर आठवणीने लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.